आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतं आहे की आप्पीला हॉस्पिटलमध्ये चेक करण्यासाठी घेऊन जायचं असतं. तर सगळेजण घरामध्ये नाश्ता करत असतात. त्यावेळेस अमोल आप्पीला म्हणतो की मा, पोहे खूप छान झालेले आहेत, तू पटकन खाऊन घे, मग आपण ना लगेचच हॉस्पिटलला जाऊया. त्यानंतर दिपा घाबरलेली असते आणि ती अर्जुनकडे पाहत असते. अर्जुनही तिच्याकडे पाहत असतो. त्यावेळेस रुपाली त्यांच्याकडे पाहते आणि तिला म्हणत असते की अपर्णा, आज काहीही कारण चालणार नाही आणि भाऊजींकडे तू तू बघूच नकोस. त्यानंतर स्वप्नील सरही म्हणतात की असं किती दिवस तू घाबरून डॉक्टरांसमोर जाणं टाळणार आहेस. त्यावेळेस ती काहीही त्यांच्याशी बोलत नाही, ती फक्त घाबरलेली असते. तर तिला सगळेजण म्हणत असतात की हो, आता तर तुला हॉस्पिटलची गरज आहे आणि हॉस्पिटलमध्ये जावंच लागेल. तू जर हॉस्पिटलमध्ये नाही गेलीस तर तू लवकर बरी कशी होशील आणि तुझी आता ह्याच्यामुळे सगळी कामं रखडलेली असतील. आता तू चेक करून घे आणि त्यानंतर तुझी कामं व्यवस्थित होतील, त्यामुळे हॉस्पिटलमध्ये जाऊया असं तिला सगळेजण सांगत असतात. ती मात्र गप्प बसलेली असते. अर्जुनही तिच्याकडे फक्त बघत असतो असं आपल्याला पाहायला भेटते.